आर्थिक स्वयंपूर्णतेकडे एक पाऊल बसवेश्वर पतसंस्थेसंगे. रौप्य महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करणारी आपल्या हक्काची श्री बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, सांगली. दामदुप्पट ठेव योजना सात वर्ष. रिकरिंग ठेव योजना पाचशे रुपयेच्या मासिक ठेव हप्त्यावर एक वर्षानंतर सहा हजार तीनशे मिळवा. बसवेश्वर ठेव योजना अठरा महिने पुढील मुदत व्याजदर अकरा टक्के, पंधरा दिवस ते पंचेचाळीस दिवस चार टक्के, सेहेचाळीस दिवस ते नव्वद दिवस पाच टक्के, एक्क्याण्णव दिवस ते एकशे ऐंशी दिवस सहा टक्के, एकशे एक्क्याऐंशी दिवस ते एक वर्ष चार टक्के, एक वर्ष ते अठरा महिन्यापर्यंत पाच टक्के. बचत ठेव सहा महिने पूर्ण सहा टक्के. पत्ता एकशे एकवीस बसवेश्वर चौक, गावभाग, सांगली. संपर्क नव्याण्णव एकवीस नव्याण्णव सत्याहत्तर अडुसष्ट.